श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे माझ्या शाहू विजे या यूट्यूब चॅनलवरती. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये बरीच व्रतवैकल्य तसेच रीतीभाती पाळल्या जातात आणि या श्रावण महिन्यामध्ये एक मुख्य गोष्ट केली जाते ती म्हणजे बांगड्या भरणे. आपल्या नंदेला या महिन्यात बांगड्या भरल्या जातात. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बांगड्या का भराव्यात, किती आणि कोणत्या रंगाच्या भराव्यात. जर तुमची नणंद तुमच्यापासून दूर राहत असेल आणि तुम्हाला बांगड्या भरणे शक्य नसेल तर काय करावे, तसेच जर नणंद नसेल किंवा भाऊजई नसेल तर मग काय करावे, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोतच. पण त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला खरंच माझा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि स्वामींना मानत असाल तर कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर स्त्रियांच्या शृंगारापैकी एक महत्त्वाचा शृंगार म्हणजे बांगड्या घालणे. सोळा शृंगारांपैकी हा एक शृंगार आहे. हातामध्ये बांगड्या घालणे यामागेही शास्त्रीय कारण आहे. ते म्हणजे बांगड्यांमुळे हाताच्या ज्या नसा आहेत तर त्यावरती दाब पडतो आणि रक्ताभिसरण जे आहे तर ते सुरळीत होते. तसेच बांगड्यांच्या आवाजामुळे सतत चेतक प्रेरणा आपल्या मेंदूला मिळत असते. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने हातामध्ये काचेच्या बांगड्या ज्या आहेत त्या घालायला हव्यात. परंतु श्रावण महिन्यामध्ये नंदेला किंवा भाऊजेला बांगड्या आहेत त्या भरल्या जातात किंवा प्रत्येक सुवासिनी स्त्री असेल ती श्रावण महिन्यामध्ये ह्या बांगड्या घालतच असते. माहेरवाशीण घालते, सासरवाशीण घालते. तर याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर श्रावण महिना जो आहे तो अनेक व्रतवैकल्यांचा, सण उत्सवांचा महिना मानला जातो आणि श्रावण हा अतिशय पवित्र महिना सुद्धा आहे. आणि पावसाळा सुरू झाला की सर्वजण विशेषतः महिला या श्रावण महिन्याची वाट पाहत असतात. आपल्याकडे निसर्ग आणि परंपरा या दोन्ही दृष्टीने श्रावण महिन्याला महत्त्व दिले गेले आहे. या महिन्यामध्येच व्रतवैकल्यांना सुरुवात होते आणि या महिन्याला सणांचा राजा म्हणून सुद्धा ओळखले जाते. महिलांसाठी हा महिना जो आहे तर तो खूपच खास असतो, कारण माहेरी जाण्यासाठी ज्या नवविवाहिता स्त्रिया आहेत तर त्यांच्यासाठी श्रावण महिना जणू पर्वणीच असते.
या महिन्यामध्ये केलेल्या विविध गोष्टींमुळे आपल्याला पुण्य लाभते, तसेच वातावरण आहे ते सुद्धा पवित्र होते. भगवान भोलेनाथांची संपूर्ण महिनाभर पूजा केली जाते. आणि एक गोष्ट म्हणजे की माहेरवाशिणीला या महिन्यामध्ये जाण्याची संधी मिळत असल्यामुळे तिला माहेरून मोकळे न पाठवता तिला बांगड्या भरून साडी चोळी असा मान देऊन पुन्हा सासरी पाठवले जाते. तर तर या महिन्यामध्ये ज्या आपली माहेरवाशीण म्हणून आलेली नणंद असते तिला भाऊ बांगड्या भरतो. तर त्या बांगड्या भरणे ह्या का भरायच्या आणि श्रावणामध्ये का भरायच्या तर ते आपण पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण थोडंसं बांगड्यांचं महत्त्व जाणून घेऊयात. तर विवाहित स्त्रीने आपल्या स्त्रीत्वाला द्विगुणित करण्यासाठी हातामध्ये बांगड्या आहेत त्या घालायला हव्यात, कारण त्यामुळे आरोग्यदायी फायदेसुद्धा होतात आणि आपले सौंदर्य आहे ते सुद्धा खुलते. तसेच बांगड्या घालणे हे सौभाग्याचे लक्षण आहे. बांगड्या भरल्यामुळे आपल्याला आदिशक्ती तत्वाची ऊर्जा मिळते. हातामध्ये बांगड्या असल्या तर शारीरिक ऊर्जा खेळती राहते. पूर्वीच्या काळी बघा, ज्या गरोदर स्त्रिया असत तर त्यांना बांगड्या भेट देण्याची सुद्धा पद्धत होती किंवा एका ठराविक महिन्यात त्यांना पहिला चुडा काढून नवीन चुडा भरला जायचा, जेणेकरून येणाऱ्या बाळाला बांगड्यांचा आवाज ऐकू जावा आणि त्याची ऐकण्याची क्षमता जी आहे तर ती सकारात्मक व्हावी असा यामागे उद्देश असावा. आणि बांगड्यांच्या घर्षणामुळे वातावरणातील जी काही नकारात्मकता आहे तर ती सुद्धा दूर होते. आता आपण जेव्हा नंदेला बांगड्या घालतो तर तेव्हा काय होते, तर आपण आपल्या पतीच्या बहिणीला जर बांगड्या भरल्या तर तिचे सौभाग्य अखंड राहते. तसेच मुलगा आणि पती यांना दीर्घायुष्य मिळते, त्यांच्या सासरचे भाग्य जे आहे ते उजळते आणि आपली जी नणंद आहे तर ती सुद्धा आपल्या भावाला दीर्घायुष्य मिळावे, तो सुखसमाधानात परिवारासकट आनंदात राहावा म्हणून ती आपल्याला आशीर्वाद देते. तसेच नणंद सुद्धा आपल्या भावजेला बांगड्या भरू शकते. असं काही नाही की फक्त नंदेलाच बांगड्या घालायच्या, तर नणंद आहे तर ती सुद्धा आपल्या भावजेला बांगड्या घालू शकते. आता श्रावण महिन्यामध्ये कोणत्या दिवशी आपल्याला या बांगड्या घालायच्या आहेत, तर श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही या बांगड्या आहेत त्या भरू शकता. त्यासाठी असा कोणताही दिवस किंवा मुहूर्त नसतो. फक्त तुम्ही काचेच्या बांगड्या ज्या आहेत त्या भरायच्या आहेत. तुम्ही या बांगड्या जर घातल्या तर त्याचे परिणाम आहेत ते जास्तीत जास्त सकारात्मक होतील. तसेच नागपंचमीच्या सणासाठी जेव्हा मुलगी माहेरी येते, म्हणजे नणंद जेव्हा माहेरी येते तर तेव्हा सुद्धा भाऊजई तिला बांगड्या भरू शकते आणि नणंद सुद्धा भाऊजेला बांगड्या भरू शकते. आता या बांगड्या भरताना त्या किती भरायच्या आहेत तर ती बघा तुमची किंवा नंदेची मर्जी बघून तुम्ही ती बांगड्या भरायच्या आहेत. जर नणंद वर्किंग वुमेन असेल तर तिला तिच्या मर्जीप्रमाणे बांगड्या भराव्यात, पण शक्यतो तुम्ही पूर्ण हात भरून जो चुडा म्हणून असतो तो पूर्ण भरावा. पण भरताना अशा थोड्याशा सैल भराव्या जेणेकरून तिने पुन्हा ज्यावेळी नोकरीला जाणार असेल त्यावेळी ती काढू घालू शकते. काढा घालायच्या बांगड्या तुम्ही तिला भरू शकता. एक तसेच तुम्ही एका हातामध्ये बारा आणि एका हातामध्ये तेरा अशा बांगड्या किंवा एका हातामध्ये सहा आणि एका हातामध्ये सात अशा बांगड्या भरायच्या आहेत. कारण बांगड्या भरताना नेहमी एका हातापेक्षा दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी ही जास्त भरायची असते असे पूर्वीपारपासून चालत आले आहे. त्यामुळे दोन्ही हातामध्ये भरताना काचेच्या बांगड्या या विषम संख्येमध्ये भरायच्या आहेत, तर त्या तुम्ही भरू शकता. तर ज्या बांगड्या आहेत तर त्या काचेच्याच असाव्यात आणि हिरव्याच रंगाच्या असाव्यात. तुम्हाला जर मोत्यांच्या किंवा बेंटेक्सच्या बांगड्या द्यायच्या असतील तर त्या एक्स्ट्रा म्हणून तुम्ही भेट देऊ शकता, परंतु लक्षात घ्या की काचेच्या बांगड्याच ह्या तुम्हाला नंदेला भरताना भरायला हव्यात, कारण काचेच्या बांगड्या या शुक्र आणि चंद्रमाचे प्रधानत्व करतात आणि आपला चंद्रमा आणि शुक्र ग्रह सुधारावा यासाठी या बांगड्या घातल्यामुळे चेहऱ्यावरील तेज येते, तसेच दातदुखी, रक्तदाब यावर सुद्धा याचा अनुकूल परिणाम होतो. शुक्र ग्रह जो आहे तर तो आपल्याला यश, आरामाचे, धनवान होण्याचे, समृद्धीचे प्रतीक आहे आणि तसे आपल्याला जीवन तो देत असतो. तर चंद्र जो आहे तो आपल्याला मानसिकतेचे आणि जो चंद्र आहे तर तो आपल्या मानसिकतेशी संबंधित असतो. म्हणजे जर आपला चंद्रमा सुधारला तर आपली जी काही मानसिक त्रास आहे तर तो कमी होतो. अलीकडे बघा की महिलांमध्ये कमजोरी, अशक्तपणा या गोष्टी दिसून येतात. महिलांना शक्ती देण्याचे काम जे आहे किंवा उत्साह जो म्हणतो तो आपल्याला या बांगड्यांमधून मिळत असतो आणि आपल्या हातामध्ये बळ, शक्ती प्रदान करणारे हे ज्या बांगड्या आहेत ते महत्त्वाचं कार्य करत असतात. त्यामुळे आपण काचेच्या बांगड्या ह्या किमान सणासुदीला तरी नक्कीच घालाव्यात. इतर वेळी घातल्या तर ते अतिशय उत्तम, ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे.
आता या बांगड्या आपण बघितलं की कोणत्या रंगाच्या असाव्यात, किती असाव्यात. आता या श्रावणामध्येच का भराव्यात तर इतर वेळेला का नाही, श्रावणामध्येच ही प्रथा का आहे? तर सौभाग्यवती स्त्रियांनी हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याला एक विशेष महत्त्व आहे आणि श्रावण महिन्यामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्यामागे एक प्रथा आहे, ती म्हणजे श्रावण महिन्याला निसर्गाचा आणि हिरवळीचा महिना मानला जातो. हिरव्या बांगड्या हातात असतील तर पतीचे आयुष्य वाढते असे हिंदू धर्मशास्त्रात सांगितले आहे. आणि नंदेला जर हिरव्या बांगड्या भरल्या तर तिच्या पतीला सुरक्षित ठेवण्याचा जो आशीर्वाद आहे तर तो निसर्ग देवतेकडून मिळतो. निसर्ग देवता आणि हिरवा रंग तर यांचा अगदी जवळचा संबंध आहे. त्यामुळे जेव्हा हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये भरल्या जातात तेव्हा निसर्गाशी सुद्धा एक नाते जोडले जाते आणि आपले जे सौभाग्य आहे ते सुद्धा अखंड राहते किंवा अखंड सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो. शास्त्रानुसार स्त्रियांना शक्तीचे रूप मानले जाते. हिरवा रंग जो आहे तर तो नवनिर्मितेचे प्रतीक आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये हार्मोन्समध्ये सुद्धा बदल होत असतात, ज्याचा प्रभाव हा आपल्या शरीरावरती आणि मनावरती पडत असतो. तर ज्योतिषशास्त्रानुसार बघायला गेलं तर हिरवा रंग हा बुध ग्रहाशी प्रभावित आहे आणि बुधाने प्रभावित झालेला हिरवा रंग हा काम भावनेला नियंत्रित ठेवण्याचं काम करत असतो. तसेच श्रावण महिना जो आहे तो भगवान शंकरांचा आवडता महिना आहे आणि संपूर्ण सृष्टी हिरव्या रंगाने श्रावण महिन्यामध्ये सजलेली असते. तर त्यामुळे या सृष्टीवरील प्रेम आणि आदर दाखवण्यासाठी सुद्धा देखील ननंद आणि भाऊजई या एकमेकींना बांगड्या या महिन्यामध्ये घालत असतात आणि अखंड सौभाग्याची प्रार्थना केली जाते. भगवान शिवांना पती म्हणून मिळवण्यासाठी पार्वतीने याच महिन्यात तपश्चर्या केली होती. त्यामुळेच या महिन्यात आपण एकमेकींना हिरव्या बांगड्या भरल्यामुळे माता पार्वती सुद्धा प्रसन्न होतात आणि अखंड सौभाग्याचा आशीर्वाद देतात. आता या ज्या बांगड्या आहेत तर त्या कशा पद्धतीनं भरायच्या, तर बघा, सर्वप्रथम आपल्या नंदेला किंवा भाऊजईला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर त्यांनी सुद्धा समोरच्या स्त्रीला हळदी कुंकू लावायचं आहे. एकमेकींना हळदी कुंकू लावून झाल्यानंतर ज्यांना बांगड्या भरायच्या आहेत त्यांचे औक्षण करायचे आहे आणि यानंतर बांगड्या भरायच्या आहेत. तुम्ही तुमच्या हाताने बांगड्या भरू शकता किंवा बांगड्या भरणारे जे कासार असतात त्यांच्याकडून जरी भरून घेतल्या तरी चालतील. आणि यानंतर काहीतरी गोडाचं त्यांना खायला द्यायचं आहे, म्हणजे तुम्ही पुरणपोळीचा बेतसुद्धा करू शकता. हे सर्व झाल्यावर त्यांना आपण नमस्कार करायचा आहे. आता जर तुमची नणंद किंवा भाऊजय तुमच्यापासून दूर राहत आहे परंतु तुम्हाला त्यांना बांगड्या भरण्याची इच्छा आहे तर मग तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही त्यांना पैसे पाठवू शकता. आणि जर नणंद किंवा भाऊजय नसेल तर तुम्ही कोणत्याही एखाद्या सौभाग्यवतीला किंवा तुमच्या मैत्रिणीला घरी बोलावू शकता आणि तिला बांगड्या भरू शकता किंवा एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही या बांगड्या ज्या आहेत तर त्या ठेवू शकता. परंतु बांगड्या भरताना काही नियमांचे पालन करणे सुद्धा आपल्याला गरजेचे आहे. जसे की बांगड्या भरताना समोरची जी स्त्री आहे तर तिचे दोन्ही हात रिकामे असू नयेत. तर त्या रिकाम्या हातामध्ये अगोदर एक धागा बांधायचा आणि त्यानंतरच या बांगड्या भरायच्या आहेत. तसेच अगोदर मी सांगितलेलं आहे की व्हिडिओमध्ये की एका हातामध्ये आपण जेवढ्या बांगड्या भरल्या आहेत त्यापेक्षा एक बांगडी चढ किंवा अधिकची तुम्हाला दुसऱ्या हातामध्ये भरायला हवी. अशा पद्धतीनंच बांगड्या भरायच्या आहेत. बांगडी भरताना ती बांगडी मध्ये जर पिचकली असेल किंवा घालताना थोडीशी त्याला तडा गेला असेल तर ती बांगडी तुम्हाला काढून टाकायची आहे आणि त्याच्याऐवजी नवीन दुसरी बांगडी भरायची आहे. कुठल्याही प्रकारची तडा गेलेल्या बांगड्या हातामध्ये नंदेच्या ठेवायच्या नाहीत. आणि ज्यांना तुम्ही बांगड्या भरलेल्या आहेत त्यांनीसुद्धा काडा घालण्यासाठीच्या बांगड्या घातल्या असतील तर त्या बांगड्या व्यवस्थित त्यांनी पुन्हा काढून आपल्या घरामध्ये ठेवायच्या आहेत. त्या इतर कोणालाही जसे मैत्रिणीने मागितले म्हणून भेट दिल्या किंवा तिला तात्पुरत्या घालायला दिल्या असं करायचं नाही. त्या तुम्हाला माहेरकडून भाऊजेनं भरलेल्या बांगड्या असतात, त्यामुळे त्या तुम्ही इतर कोणालाही घालायला देऊ नका, कारण ते तुमचं सौभाग्याचं लेणं आहे आणि ते तुमच्यासाठी माहेरहून दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही ते त्यामुळे तुम्ही त्याचा मान ठेवायचा आणि ते सौभाग्य प्रतीक असल्यामुळे ते आपल्या पुरतंच ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने या तुम्हाला ननंद भाऊजाईंना हे नियम पाळून ह्या बांगड्या भरायच्या आहेत. यामागे अजून एक कारण असं आहे की तुम्ही ज्यावेळी श्रावण महिन्यामध्ये माहेरवाशीण म्हणून आलेला असता किंवा तुमची नणंद माहेरवाशीण म्हणून आलेली असते तर तिला परकी भावना वाटू नये किंवा तिला वेगळं असं काही वाटू नये, भाऊ आपल्यापासून दुरावला असं वाटू नये, यासाठी तिचा पूर्ण मान सन्मान, मग तुम्ही फक्त बांगड्याच भराव्या असं नाही, जर तुमची ऐपत असेल तर तुम्ही साडी चोळी या भेटवस्तूसुद्धा करू शकता. तसेच तिचा पूर्ण यथोचित मान सन्मान करावा. जर तुमची नणंद खुश झाली तर तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल. ती भाऊजाईशी की आणि भाऊजाई नंदेशी एखाद्या मैत्रिणीप्रमाणे वागू लागेल. मनामध्ये तेढ राहणार नाही आणि आपसी सलोखा हा कायमस्वरूपी राहील, प्रेम वाढेल. यासाठी श्रावण महिन्यामध्ये ह्या गोष्टी केल्या तर नातेसंबंध जे आहेत ते अजून घट्ट आणि मजबूत होतील. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा.